रात्री शांत झोप लागलेली असताना अचानक जाग येते, श्वास घ्यायला त्रास होतोय, कारण नाक पूर्णपणे बंद झालंय. हा अनुभव खूप जणांना येतो, नाही का? दिवसा सगळं काही ठीकठाक असतं, पण रात्र झाली की नाकात जणू काही ट्रॅफिक जॅमच होतो. तर आज आपण याच समस्येच्या मुळाशी जाणार आहोत आणि हे शोधणार आहोत की रात्री आपलं नाक नेमकं का बंद होतं. हाच तो प्रश्न आहे जो रात्री शांत झोपू देत नाही. दिवसभर मोकळा श्वास घेता येतो, पण जसा आपण अंथरुणावर झोपायला जातो तसं नाक बंद व्हायला लागतं. असं का बरं होत असेल? चला, या मागचं जे काही विज्ञान आहे ना, ते अगदी सोप्या शब्दात समजून घेऊया. आपल्याला लगेच काय वाटतं? अरे, नाक चोंदलंय म्हणजे नक्कीच सर्दी झाली असणार. पण थांबा, खरं कारण प्रत्येक वेळी इतकं सोपं नसतं. याच्यामागे काही भौतिक, काही जैविक आणि काही तर अगदी अनपेक्षित कारणं लपलेली असू शकतात. चला तर मग या छुप्या कारणांचा एक एक करून शोध घेऊया. सगळ्यात पहिलं कारण आहे साधं भौतिकशास्त्र, म्हणजे फिजिक्स आणि आपली झोपण्याची पोझिशन. आता बघा, जेव्हा आपण दिवसभर उभे असतो किंवा बसलेले असतो, तेव्हा गुरुत्वाकर्षणामुळे नाकातला जो चिकट पदार्थ असतो, म्हणजे म्युकस, तो आपोआप घशात उतरतो. आपल्याला हे कळत सुद्धा नाही. पण रात्री काय होतं? आपण आडवे होतो आणि मग गुरुत्वाकर्षणाचा हा परिणाम थांबतो. विचार करा, जसं एखादी नळी सरळ उभी असली तर पाणी सहज खाली जातं, पण आडवी केली की पाणी साचतं. तसंच काहीसं आपल्या नाकात होतं. म्युकस सायनसमध्ये साचायला लागतो. आणि इतकंच नाही, आडवं झोपल्यामुळे आपल्या डोक्याच्या दिशेने रक्तप्रवाह वाढतो. यामुळे नाकाच्या आतल्या ज्या रक्तवाहिन्या आहेत त्या फुगतात, त्यांना सूज येते आणि मग श्वास घ्यायची जागा आणखीच लहान होते. परिणाम, नाक बंद. आता एक महत्वाचा प्रश्न, आपलं नाक चोंदण्याचं कारण साधी सर्दी आहे की दुसरं काहीतरी, हे ओळखणं खूप गरजेचं आहे. यातला फरक तसा सोपा आहे बघा. सर्दी ही व्हायरसमुळे होते आणि तिची लक्षणं साधारणपणे आठ दहा दिवसात बरी होतात. पण जर तुमचं नाक रात्री वारंवार चोंदत असेल आणि हा त्रास दहा दिवसांपेक्षा जास्त काळ टिकत असेल, तर मग ही सर्दी नाही, ही ॲलर्जी असण्याची शक्यता जास्त आहे. आपल्या नाक चोंदण्याचं दुसरं आणि खूप मोठं कारण आपल्या घरातच किंबहुना आपल्या बिछाण्यातच लपलेलं असू शकतं आणि त्याचं नाव आहे डस्ट माइट्स. हे काय आहेत नक्की? तर हे आपल्या डोळ्यांना न दिसणारे अतिशय सूक्ष्म कीटक आहेत. त्यांना उबदार आणि दमट जागा खूप आवडते आणि ते आपल्या त्वचेतून गळून पडणाऱ्या मृत पेशी खाऊन जगतात. हे डस्ट माइट्स किती सामान्य आहेत याचा अंदाज तुम्हाला या आकड्यावरून येईल. फक्त अमेरिकेतच जवळपास दोन कोटी लोकांना या डस्ट माइट्सची ॲलर्जी आहे आणि हे कीटक जगभर आहेत, त्यामुळे आपल्याकडेही हा आकडा नक्कीच मोठा असणार. आणि गंमत म्हणजे हे कीटक आपल्याला चावत नाहीत किंवा थेट काही नुकसान करत नाहीत. ॲलर्जी होते ती त्यांच्या विष्ठेमुळे. हो, बरोबर ऐकलत, त्यांची विष्ठा हवेत मिसळते आणि श्वासावाटे आपल्या शरीरात जाते आणि मग सुरू होतो ॲलर्जीचा त्रास. आणि या कीटकांचं सगळ्यात आवडतं ठिकाण कोणतं असेल?
तर आपली गादी, आपली उशी, घरातील कार्पेट, सोफा आणि पडदे. आता तुमच्या लक्षात आलं असेल की रात्री झोपल्यावरच त्रास का वाढतो? कारण आपण जवळपास आठ तास थेट त्यांच्या वस्तीत, म्हणजेच आपल्या बिछाण्यात झोपतो आणि प्रत्येक श्वासासोबत त्यांचे कण आपल्या श्वसन मार्गात जातात. आपलं शरीर त्यावर प्रतिक्रिया म्हणून सूज निर्माण करतं आणि आपलं नाक चोंदतं. आता तिसरं कारण, आणि यासाठी आपल्याला नाकापासून खूप लांब थेट आपल्या पोटाकडे जावं लागेल. हे थोडं अनपेक्षित वाटेल, पण हो, नाक चोंदण्याचं एक कारण आपल्या पोटात असू शकतं. आपण बोलतोय ॲसिड रिफ्लक्सबद्दल. हे नेमकं घडतं कसं ते समजून घेऊ. ॲसिड रिफ्लक्समध्ये काय होतं की पोटातील ॲसिड अन्ननलिकेतून वरच्या दिशेने यायला लागतं. दिवसा आपण उभे असल्यामुळे गुरुत्वाकर्षण त्याला खालीच ठेवतं, पण रात्री झोपल्यावर आडव्या स्थितीत पोटातील ॲसिड सहजपणे अन्ननलिकेतून घशापर्यंत पोहोचतं आणि कधीकधी तर नाकाच्या मागच्या भागापर्यंत सुद्धा पोहोचू शकतं. हे ॲसिड खूप दाहक असतं, त्यामुळे त्या भागातील नाजूक त्वचेला जळजळ होते. या जळजळीला प्रतिसाद म्हणून आपलं शरीर जास्त म्युकस तयार करतं आणि तिथे सूज येते. याचा शेवटचा परिणाम म्हणजे नाक चोंदतं आणि घशात सतत काहीतरी ओघळत असल्यासारखं वाटतं. तर आता आपण कारणं तर समजून घेतली, पण मग यावर उपाय काय? चांगली बातमी ही आहे की यावर अनेक प्रभावी उपाय आहेत. चला, आता आपण अशाच एका ॲक्शन प्लॅनबद्दल बोलूया, जो तुम्हाला रात्रीची शांत झोप परत मिळवण्यासाठी नक्कीच मदत करेल. पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा म्हणजे आपल्या जीवनशैलीत आणि घरातल्या वातावरणात काही सोपे पण महत्त्वाचे बदल करणं. यासाठी लगेच औषधांची गरज नाहीये, फक्त काही चांगल्या सवयी लावून घेण्याची गरज आहे. आपण पाहिलेल्या प्रत्येक कारणावर सोपे उपाय आहेत. पहिलं, गुरुत्वाकर्षणाचा परिणाम टाळण्यासाठी झोपताना डोक्याखाली एक दोन जास्त उशा घ्या. डोकं आणि छाती थोडी उंच ठेवा. दुसरं, डस्ट माईटसाठी दर आठवड्याला तुमच्या चादरी, अभ्रे गरम पाण्यात धुवा. गाद्या आणि उशांवर माईट प्रूफ कव्हर्स वापरणं हा एक उत्तम उपाय आहे. आणि तिसरं, ॲसिड रिफ्लक्स टाळण्यासाठी झोपण्याच्या किमान दोन तीन तास आधी जेवण करा. मसालेदार तेलकट पदार्थ टाळा. तसंच मद्यपान आणि धूम्रपान कमी करा, कारण ते श्वसनमार्गाला त्रास देतात. समजा जीवनशैलीत हे बदल करूनही तुम्हाला आराम मिळत नसेल, तर मग पुढचा टप्पा येतो तो म्हणजे वैद्यकीय पर्यायांचा. यासाठी डॉक्टरांचा सल्ला घेणं नेहमीच सगळ्यात चांगलं, पण काही सामान्य वैद्यकीय पर्याय कोणते आहेत ते आपण जाणून घेऊया. यामध्ये सगळ्यात सोपा उपाय म्हणजे सलाईन नेझल स्प्रे. हे साधं मिठाच्या पाण्याचा स्प्रे असतो, जे म्युकस पातळ करून नाक मोकळं करायला मदत करतं. ॲलर्जीमुळे नाकात सूज आली असेल तर कॉर्टिकोस्टेरॉइड नेझल स्प्रे खूप प्रभावी ठरतात. अँटीहिस्टामाइन गोळ्या ॲलर्जीची प्रतिक्रिया नियंत्रित करतात. डिकंजेस्टंट्स नाकातली सूज लगेच कमी करून तात्पुरता आराम देतात, पण त्यांचा वापर डॉक्टरांच्या सल्ल्यानेच आणि कमी काळासाठीच करावा. आणि जर ॲलर्जी खूपच तीव्र असेल तर ॲलर्जी इम्युनोथेरपीचा पर्यायही डॉक्टर सुचवू शकतात. रात्री नाक चोंदणं ही फक्त एक छोटीशी अडचण नाहीये. याकडे दुर्लक्ष करणं म्हणजे आपल्या आरोग्याशी खेळण्यासारखं आहे, कारण याचा थेट परिणाम आपल्या झोपेच्या गुणवत्तेवर होतो. आणि चांगली झोप ही आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याचा पाया आहे हे विसरून चालणार नाही.
या समस्येचे परिणाम किती गंभीर असू शकतात ते बघा. रात्री नाक चोंदल्यामुळे झोप पूर्ण होत नाही आणि मग दिवसभर थकवा जाणवतो. कामावर किंवा अभ्यासात लक्ष केंद्रित करणं अवघड होतं. इतकंच नाही तर यामुळे घोरण्याची समस्या वाढते, ज्यामुळे आपल्या आणि आपल्या जोडीदाराच्या दोघांच्याही झोपेत व्यत्यय येतो आणि गंभीर प्रकरणांमध्ये यामुळे स्लीप ॲपनियासारखे आजार बळावू शकतात किंवा सायनस इन्फेक्शनचा धोकाही वाढतो. तर या सगळ्या माहितीनंतर शेवटी एक महत्त्वाचा प्रश्न उरतो. आपण चांगली झोप लागावी म्हणून कितीतरी गोष्टी करतो, पण कदाचित आपल्या शांत आणि गाढ झोपेची खरी किल्ली आपल्या नाकाच्या आरोग्यातच तर लपलेली नाही ना? यावर नक्की विचार करा.